भुसावळ तालुका पोलीस स्टेशनकडून गुरुपौर्णिमेनिमित्त शिक्षकांचा सत्कार. भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांनी हद्दीतील शाळांमध्ये जाऊन गुरुपौर्णिमेनिमित्त शिक्षकांचा सत्कार केला आहे. पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या संकल्पनेतून भुसावळ तालुका पोस्टे हद्दीतील आदर्श I T I Kurha येथील प्रिन्सिपॉल कुरेशी सर, कुऱ्हा येथील राजाराम धोंडू माध्यमिक विद्यालय येथील मुख्याध्यापक चौधरी सर, वराडसीम येथील पंडित नेहरू विद्यालयाचे मुख्याध्यापक खेडकर सर व दादासाहेब दामू पाटील विद्यालय सुनसगाव येथील सपकाळे सर यांना गुरुपौर्णिमा निमित्ताने सर्व शाळांमध्ये जाऊन सर्व शिक्षक यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच प्रतिनिधिक स्वरूपात मुख्याध्यापक यांचा सत्कार करण्यात आला आहे. Bureau report, Divya Maharashtra news, Bhusawal.
जेव्हा महाभारतातले द्रोणाचार्य होते, त्यांचा शिष्य होता एकलव्य. त्याने त्यांच्याकडून बघितली तेव्हा त्यांना विचारलं का तू हे कुठे शिकला? तर म्हणजे गुरु हे आपल्याकडूनच मी शिकलेलो आहे, आपला पुतळा म्हणून त्याच्याकडून प्रेरणा घेऊन मी ही गुरु विद्या प्राप्त केली. म्हणजे फक्त द्रोणाचार्यांनी त्याचा डाव्या हाता उजव्या हाताचा अंगठा तोडून गुरुंना गुरुदक्षिणा म्हणून अर्पण केलं. हे सर्वांना आपल्याला हे माहिती आहे. त्यामुळे आपण आपल्याला काय अंगठं वगैरे द्यायचं नाही का आपण, फक्त आपल्याला समाजाप्रती सरांनी जे आपल्याला संस्कार केले, एक शिस्त. आता आई वडील आपल्याला फक्त एका रांगेत शिस्तीत बसलेली ही ही शालेय शिस्त ही जीवनात शिव वाक्य लिहिलेलं असतं, हसा खेळा पण शिस्त पाळा. शिस्त हा तुम्हाला जीवनात यशस्वी होण्याचा सर्वात मोठा आई वडिलांनी सांगितलेलं काम किंवा प्रामाणिकपणा ह्या सर्व शिस्तीचाच भाग आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगतो, प्रत्येकाला काही ना काही व्हायचं जीवनामध्ये. तर किती विद्यार्थी त्यांना डॉक्टर व्हायचं, हात वर करा फक्त, जागेवर हात वर करा. पोलीस कोणाला व्हायचं? पोलीस, अरे वा, पोलीस खूप आहे, मुलींना खूप आहे. आणि सरांनी जेव्हा सांगितलं तेव्हा मॅडम जेव्हा आलेले आहे तो तर तुम्हाला का मॅडम सारखं व्हायचं का? सगळ्या मुलींच्या चेहऱ्यावर मॅडम आम्ही ग्रामीण भागातूनच आलेले आहे. तर पोलीस बऱ्याच जणांना व्हायचं असतं. सैनिक कोणाला व्हायचं? सैनिक सैनिक बरं, मला एक सांगा, शिक्षक कोणाला व्हायचं? शिक्षक सगळ्यात महत्त्वाचं, शिक्षक कोणाला व्हायचं ठरवतो. त्यामुळे आपण त्या दृष्टीने प्रयत्न पण करतो. जेव्हा आपलं एज्युकेशन चालू असतं, आपण नवीन माणूस कधीच विसरत नाही. म्हणजे जीवनामध्ये आपल्या.